So hey guys, welcome to my channel. आज थोडंसं लेट चालू केलेलं आहे, पण तरी चालू केलेलं आहे. उद्या नाही, परवा दिवशी आहे नागपंचमी. तर महाराष्ट्रात मोस्ट ऑफ the जास्त ते सेलिब्रेट केलं जातं. तर त्याच्यामध्ये लेडीज लोक जास्त तर नवीन नवीन बांगड्या, नवीन ड्रेस, मेहंदी, नेल पॉलिश, टिकलीचं पॉकेट, असं सगळ्या कानातलं ज्वेलरी वगैरे असं सगळं खरेदी करत असते. तर मी पण थोडंसं खरेदीला गेले होते. आता फक्त मी केलेलं आहे बेंगल्सची खरेदी, तर मी ती तुम्हाला दाखवते. आणि तुमच्याकडे पण सेलिब्रेट करतात का आणि कुणाकुणाकडे काय काय करतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण बघूया मी काय काय बांगड्या आणले ते मी तुम्हाला एक एक घालून पण दाखवते. तर चला मग बघूया बांगड्या. तुम्ही बघू शकतो ते बघा, आईच्या हातात एवढे सारे बांगड्या आहेत आणि मी आणि आई जाऊन आत्ता घेऊन आलेलो आहोत. आई तर एक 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 त्यांना घालून दाखव. हे बघा, हे बांगड्या एवढ्या साऱ्या घेऊन आलेल्या आहेत. हे बघा, पहिलं आई घालत आहे, बघा तुम्ही आता. हे सगळ्यात मोठं बिग वन आहे. हे बघा, आईला थोडंसं मोठं व्हायला लागले कारण की माझ्या आईचा हात छोटा आहे. बघा किती सुंदर दिसायले, छान आहे ना. आता दुसरं दाखव, हे वाला दाखव. हे सगळ्यात जास्त आईला आवडलेली बेंगल्स आहेत बघा. हा दुसरी घे. आईची स्माईल बघा. ही वाली घाल. ही सगळ्यात जास्त मला आवडली होती. मला असं वाटलं की हे घागऱ्यावर परत असं छान साड्यांवर वगैरे जाईल. मला तर हे खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली? आणि ह्याच्यामध्ये अजून एक बांगडी आहे जी की हे बघा ही वाली आहे आणि एक ही वाली एक आहे राहिलेली आहे. आणि हे एक ब्रासलेट घेतलेलं आहे मी माझ्यासाठी, कारण की मी मोस्ट ऑफ the साड्या मी साडी घातल्यावर तर घालतेच म्हणून. तुम्हाला ह्याच्यापैकी कुठल्या बांगड्या आवडल्या नक्की सांगा. आई तुला कुठल्या जास्त सगळ्यात कुठली आवडली सांग बरं. आईची फेवरेट तर ही होती, तुमची कुठली फेवरेट होती नक्की सांगा. आणि आता मी मेहंदी कोण आणि नेल पॉलिश आणायला जाताना तुम्हाला व्हिडिओ करते. गाईज, असं झालं की तेव्हा माझ्या मोबाईलला काहीच चार्जिंग नव्हती, आता पण चार्जिंग नाही आहे, म्हणून मी माझा मोबाईल चार्जिंगला लावून बांगड्या घ्यायला जाताना मी घेतलेच नाही, मी तिथलं शूट केले नाही. आम्ही मोठ्या मोठ्या दुकानातून करत नाही शॉपिंग. हे बांगड्या वगैरे छोटे मोठे सण असं छोट्या लोकांसाठी किंवा असं मोठ्या दुकानात घेतल्यावरच होतंय असं काही नाही. आपण जसं सण साजरा करतो तसं समोरच्यांना पण करायला पाहिजे का नाही. मग छोटे छोटे जे लोक असते त्यांच्याकडून जर आपण खरेदारी केलो तर त्यांनी सण साजरा करू शकतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर हे आम्ही सगळे छोट्या छोट्या स्टॉलवरून घेतलेले आहेत आणि त्यांनी एकतर छान आणि आम्ही त्यांच्यासोबत मस्त बार्गेनिंग पण केली नाही, काय नाही. त्यांनी जे रेट सांगितले त्या रेटमध्ये आम्ही घेतलेले आहेत. कारण की आपण मॉलमध्ये वगैरे गेल्यावर बार्गेनिंग करत नाही, त्यांच्याकडे गेल्यावर करतो, म्हणून आम्ही तर त्यांच्याकडूनच करतो. तुमचं ह्याच्यावर काय मत आहे ते सांगा. आणि नंतर मनीषा वगैरे येईल किंवा काय माहिती, तिचं जर काम असेल तर तिने येईल का नाही, आली तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल. कारण की उद्या गुरुवार आहे ना, उद्या मी स्वामी समर्थच्या मंदिरात जाते, तर उद्या होणार नाही आणि परवा दिवशी तर सणच आहे. उद्याचा ब्लॉगमध्ये तर तुम्हाला सगळं मेहंदी वगैरे ते तुम्हाला काढलेलं दाखवण्यात येणार आहे. उद्या मी, आई वगैरे ते सगळेजण आम्ही मेहंदी वगैरे काढू, तर त्याच्यामुळं आता तुम्हाला मी खरेदारीचं दाखवणार आहे, ड्रेस वगैरे सगळंच ते. तर भेटूया, स्टे ट्यून गाईज.
तर गाईज, त्यानंतर मी माझ्या काकूसोबत आले होते इकडं पूजा मॅसिंग सेंटरमध्ये, आमच्या लातूरमधलं दुकान आहे. तर तिथं असं आम्ही म्हणजे माझ्या काकूला ब्लाऊज पीस वगैरे घ्यायचं होतं, मग आम्ही तिकडं बघत होतो. त्यानंतर आम्ही आलो बाहेर. बघा किती गर्दी आहे. पंचमी म्हणलं की गर्दी असते, एवढी गर्दी आहे ना, अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हती. सगळेजण धक्काबुक्की करत करत जात होते. आणि बघा, मग माझी मोठी काकू आहे, जी तुम्हाला ह्याच्या अगोदर ब्लॉगमध्ये दिसली होती, ती 2 नंबरची काकू होती. हे सगळ्यात मोठी काकू आहे. तिथे चप्पल वगैरे ते सगळ्याचा सेल आलेला आहे, कुर्ती वगैरे ते एवढे छान छान म्हणजे सेल वगैरे ते छान आलं होतं सगळं. नवीन नवीन ज्वेलरी वगैरे ते दिसत होती, करत होती. हे बघा, हे बांगड्या वगैरे ते. त्यानंतर आम्ही गेलो गोलाईमध्ये, एंट्री केली, कारण की गोलाईमध्ये जास्त सुंदर बांगड्या भेटतात. आणि इथं तर गर्दी बघा, काही चलायला लिटरली चलायला अवघड होत होतं. मी कसं शूट केले ना माझं मला माहिती आहे. सगळेजण धक्का वगैरे मारत मारत जात होते. बघा, हे असं बसवून होते, एवढे छान छान नवीन नवीन माल आलेला होता. मग इथून आम्ही मेहंदी कोन वगैरे ते त्या सगळ्या गोष्टी घेतल्या. मध्ये मध्ये तर एवढं सुंदर सुंदर आहे ना, तुम्हाला बघितल्यावर तुम्हाला असं वाटेल ही सगळा वेगवेगळा कलर आहे. बघा, हे म्हणजे बो वगैरे ते. आणि गाईज, माझा थोडासा आवाज बसलेला आहे, मी थोडंसं थंड खाल्लं आहे म्हणून, तर ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. नंतर हे गोलाईतलं मंदिर आहे. आणि बघा, हे गर्दी बघा, केवढी गर्दी होती आज. पंचमीच्या आदल्या दिवशीची एवढी गर्दी आहे. बघा, ही किती गर्दी आहे ही, कसं करावं. त्यानंतर बघा, ही छोटी मुलगी, म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा बसतात स्टॉल लावून आणि त्यांचं काम करतात. त्याच्यानंतर काही काही जण असं बघा बांगड्या, म्हणजे काही काही लेडीज असतात ना, त्यांनी डायरेक्ट ना असं सणवाराला पंचमीला जास्त मोस्ट ऑफ the बांगड्याचं मेहंदीचं वगैरे महत्त्व आहे सवासींसारखं. तर असं छान छान बांगड्या वगैरे ते हे घेत होते, करत होते. बघा, हे किती सुंदर सुंदर बांगड्या आहेत ना, खूप सुंदर सुंदर. आम्ही बघत होतो काय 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 नाही, पण एवढी गर्दी होती ना, तर बघायला असं जागासुद्धा नव्हती. तरी पण आम्ही मध्ये आलो, वेगवेगळे बघत होतो. मी माझ्या काकूंना दाखवत होते की बघा ही कसे वाटायला लागलेत. नंतर त्यांनी म्हणले की नाही, ही काळ्या पडून गेल्या, दुसऱ्या दुसऱ्या बघूया, ही जरा जुनकट माल वाटायला लागलाय. मग आम्ही दुसरीकडे गेलो. हे बघा, हे बांगड्यांचं किती सुंदर वाटायला लागलंय ना.
गाईज, मी तुम्हाला माझ्या लहानपणीचा एक किस्सा सांगते. मला लहानपणी ना माझी आई ना, म्हणजे मी खूप लहान होते, माझ्या आईला एवढं आवडायचं ना, माझी आई मला एवढे मोठे मोठे हात भरून ना बांगड्या वगैरे ते घ्यायची. म्हणजे माझी आई बाबा वगैरे एवढं छान ना, म्हणजे जास्त तर माझी आई वगैरे असं मला अगोदर असं वाटायचं की ना असं छानपैकी एवढी मोठी मेहंदी काढायची, पार हात भरून छान हात भरून बांगड्या घालायच्या, नवीन ड्रेस तेन घालायचं. आणि माझी आई मला घालत होती, एवढ्या सुंदर सुंदर बांगड्या घेत होती ना. माझ्या अक्षरशः म्हणजे प्रत्येक असं ड्रेसवर, असं प्रत्येक माझ्या फ्रॉकवर मी बांगड्या घालत होते, खूप आवडायचं. आणि माझ्या आई बाबा असं एवढं छान छान करायचे. आणि बघा ना गाईज, बघा इथं कानातले वगैरे ते. नंतर आम्ही बघितलं असं छान छान म्हातारी आजी तेनं म्हणजे बांगड्या वगैरे भरून घेत होत्या, करत होत्या. मग माझ्या काकूंनी बांगड्या वगैरे घेतले होते, आम्ही शूट काही केलं नाही. आणि मेहंदी कोन, नेल पॉलिश, अजून म्हणजे काचेच्या वगैरे बांगड्या, असं सगळं म्हणजे ब्लाऊज, परत कुर्ती वगैरे मी पण घेतली वगैरे, पण मी ते तेवढं काही शूट केले नाही. तर ते तुम्हाला पंचमीच्या ब्लॉगमध्ये दिसेलच मी काय काय शूट केले, काय काय नाही ते. त्याच्यानंतर एवढी गर्दी होती ना, तर मी काकूंना म्हणले, काकू चला आता वापस, आता माझी इथं थांबायची काहीच काहीच कॅपॅसिटी नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. नंतर मी आईसोबत गेले फ्रूट्स आणायला. माझी आई तर मोसंबी तेन घेत होती आणि मस्तपैकी मोसंबी वगैरे इथं फ्रूट्स वगैरे घेत होता. आता सणवार येलेत म्हणून माझी आई मस्तपैकी आम्हाला फ्रूट्स घेत होती. आणि उपवास वगैरे पण होते ना गाईज, म्हणून वेगवेगळे. बघा इथं किती छान छान आहेत. इथं दोन आजी वगैरे हे झाडू वगैरे फडा वगैरे विकत आहेत. माझी आई थोडंसं त्यांना म्हणायला लागलं की गोड गोड द्या भाव भैया बघून. आणि त्याच्यानंतर हे बघा हे असं छान डेकोरेशनचं वगैरे ते पण साहित्य वगैरे आलेलं आहे. आणि बघा हे किती छान व्ह्यूज आलेला आहे ना म्हणजे हे.
तर गाईज, मी आता आईला मेहंदी लावत आहे. मी गोलाईत गेल्यावर काय काय सामान घेतले ते जर मी फक्त व्हिडिओ केले, पण मी काय काय घेतले ते दाखवू शकले नाही, कारण की तिथं खूप गर्दी होती. तर आता मी आईला मेहंदी काढणार आहे, तर तुम्हाला मी फायनल रिझल्ट दाखवते, तरी पण दाखवते मध्ये मध्ये. तर गाईज बघा, मी आईच्या हातावर ही मेहंदी काढलेली आहे. मी प्रोफेशनली नाही आहे, पण बघा मला तर छान वाटायला लागले आहे. तुम्हाला कशी वाटायला नक्की सांगा. आता आईच्या दुसऱ्या हातावर लावूया. तर गाईज बघा, हे आहे फायनल लुक. मला तेवढं काही परफेक्ट येत नाही, तरी पण काढलेलं आहे. तुला कसं वाटायला?
छान वाटेल.
चला तर आता माझ्या हातावर काढूया आणि मग भेटूया. गाईज, माझी मेहंदी बघायला रेडी राहावा. हे बघा माझी मेहंदी, ढन टेडन. ही आहे माझ्या मागल्या हातावरली आणि समोरल्या हातावरली. हे बघा कशी वाटायला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, माझी मेहंदी आणि माझा हात कसा दिसतोय ते मला नक्की सांगा. मी आईच्या पण हातावरली काढलेली थोडीशी बिघडली होती, पण नंतर मला समजले की कशी काढायची आहे, म्हणून मी एवढी सुंदर काढू शकले. आणि तुम्हाला असेच माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की ह्या चॅनलला नवीन असाल तर नक्की subscribe करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी मला फॉलो करा. आता खूप उशीर झालेला आहे, रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. आता माझं सगळं आवरलं आहे, तर आता नेल पॉलिश वगैरे उद्या लावू. पण हे बघा, हे फायनल लुक आहे मेहंदीचं. तर आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.